मुलाचा वाढदिवस म्हणून रात्री 1:30 वाजता आईने फोन केला. म्हणाली, बाळा वाढदिवसाच्या शुभेच्छा. मुलगा वैतागला. चिडूनच म्हणाला, अगं ही काय वेळ आहे फोन करायची? सकाळी फोन करता आला नसता का? शुभेच्छांचा स्वीकार न करता मुलाने फोन ठेवून टाकला. काही वेळाने त्याच्या खास मैत्रिणीचा फोन त्याला आला. तब्बल 1-1.5 तास बोलला. नंतर ती मैत्रीण फोन ठेवते बोलली, सकाळ बोलू आपण. तरी तिची इच्छा नसतानाही अजून जबरदस्तीने हा 10 मिनिटं जास्तच बोलला. शेवटी तिनंच फोन कट केला. नंतर एवढा वेळ फोन व्यस्त लागूनही वडिलांनी फोन केला. आता तो मुलगा रागावला नाही, पण शांतपणे म्हणाला, बाबा सकाळी करायचा ना फोन? आत्ताच आईचा फोन येऊन गेला. वडील म्हणाले, मी तुला हेच सांगायला फोन केला की तुझी आई खरंच वेडी आहे, मूर्ख आहे. तिने तुला तुझा वाढदिवस म्हणून फोन करून तुझी झोपमोड केली. खरं तर ती 21 वर्षांपूर्वीपासूनच अशी वेडी मूर्ख झालेली आहे. 21 वर्षांपूर्वी जेव्हा डॉक्टरांनी तिला सांगितलं होतं की तातडीने ऑपरेशन करून मूल अबॉर्ट करावं लागेल, तेव्हा आई जगू शकेल. पण त्यावेळी ती मरायलासुद्धा तयार झाली होती. तुला जन्म द्यायचं ही भावना होती तिची. रात्री 1:30 वाजता तुझा जन्म झाला बाळा. संध्याकाळी 6 वाजल्यापासून तिला प्रसववेदनांनी त्रास होत होता. खरंच ती जीवन मृत्यूच्या उंबरठ्यावर होती. असह्य वेदना सहन करत. पण तुझा जन्म झाला आणि ती सगळ्या वेदना विसरून गेली. डॉक्टरांनी तर आधीच आमच्याकडून लिहून घेतलं होतं की तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर डॉक्टर जबाबदार नाहीत म्हणून. तुझा जन्म सुखरूप झाला आणि तिच्या आनंदाला पाराच राहिला नाही. आज तुला रात्री 1:30 वाजता फोन करून तुझी झोपमोड केली त्याबद्दल तिला माफ कर. एक सांगायचंय, तुझी आई 25 वर्षांपासून मला रोज रात्री 1:30 वाजता उठवते आणि अभिमानाने सांगते, आपल्या बाळाचा जन्म याच वेळी झाला होता बरं का. फक्त हेच सांगण्यासाठी तुला फोन केला होता. असं सांगून वडिलांनी फोन ठेवून दिला. मुलगा हे सगळे ऐकून सुन्न झाला होता. सकाळीच तो वडिलांच्या घरी पोहोचला. आईचे पाय धरून तिची त्याने माफीही मागितली. वडील म्हणाले, ती नेहमी म्हणते आपला मुलगा आहे त्यामुळे आपल्याला कसलीही चिंता नाही. आता मी तिला सांगतो, जशी आधी पण काळजी घेतली तशीच तुझी काळजी मी यापुढेही घेईन. आई म्हणाली, असू द्या हो, माफ करा त्याला. आई वडिलांना आपली धनदौलत संपत्ती नव्हे तर आपले प्रेम हवं असतं.
तुम्ही त्यांची काळजी करावी अशी त्यांची अपेक्षा नसते, पण तुमच्यामध्ये त्यांच्याप्रती जाणीव जरी दिसली तरी त्यांना बरं वाटतं. त्यांना वेळ दिला तर त्यांना समाधान वाटते. कारण त्या दोघांचं प्रेम जगात अनमोल आहे. एकदा फुललेलं फूल पुन्हा फुलत नाही. एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळत नाही. हजारो माणसे मिळतील आयुष्यात, पण आपल्या हजारो चुकांना क्षमा करणारे आई वडील पुन्हा मिळणार नाही. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.